नमस्कार, मी सोनाली veg nonveg Tadka या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला टिफिनसाठी घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. पाण्याचा एकही थेंब न घालता फक्त वाफेवरतीच ही भाजी शिजवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. भाजीसाठी मी अशा श्रावण घेवड्याच्या एकदम कोवळ्या अशा शेंगा घेतल्यात. या शेंगा आता साफ करण्यासाठी शेंड्याकडील भाग आणि देठाकडील भाग इथे दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचा. त्यासोबत जी शीर असते ती थोडीशी काढून घ्यायची. अशी शेंग उभी सोलून घ्यायची. आतमधील दाणे जर खराब असतील तर काढून टाकायचे आणि इथे दाखवल्याप्रमाणे अशा शेंगा कट करून घ्यायच्या. त्यासोबत या शिरा असतात त्या देखील जेवढ्या निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या. बघा, अजून एक शेंग तुम्हाला सोलून दाखवते. टोकाकडील आणि देठाकडील भाग अशा पद्धतीने काढून घ्यायचा. शेंग उभी अशी सोलून घ्यायची. आपल्याला हव्या त्या आकाराचे लहान मोठे तुकडे करून घ्यायचे. त्यासोबत जेवढ्या शिरा निघतील तेवढ्या काढून घ्यायच्या. या पद्धतीने सर्व शेंगा मी सोलून घेते. अर्धा किलो घेवडा स्वच्छ निवडून एका पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. गॅसवरती पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले. यात पाव चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यावर यामध्ये आता आपल्याला ठेचलेला लसूण घालायचे. साधारण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात ठेचून घेतल्यात. लसूण चांगला दीड दोन मिनटं परतून घ्यायचा. यामध्ये आता घेवड्याच्या शेंगा घालायच्या. आता ह्या घेवड्याच्या शेंगा तेलावरती खमंग अशा तीन ते चार मिनिट परतून घ्यायच्या. यामुळे भाजीला चव खूप छान येते. या भाजीसाठी अशा कोवळ्या शेंगा घ्यायच्या. जर जाडसर शेंगा असतील तर त्या वाफेवरती शिजत नाहीत. यात आता एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा घरगुती लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धन्याची पूड आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता घातलेले सर्व साहित्य या शेंगांसोबत छान असं दोन मिनिट परतून घेऊया. या चॅनलवरील रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आता दोन ते तीन मिनिट भाजी परतून घेतली. आता यावरती झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि एक चार ते पाच मिनिट भाजी शिजून द्यायची. पाच मिनिटांनी यावरील झाकण काढून भाजी पुन्हा एकदा हलवून घ्यायची. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजीला थोडंसं असं अंगचं पाणी सुटलंय. घेवडा खूप कोवळा असल्यामुळे एकदम पटकन शिजतो. तर आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. तर साधारण दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय. आता ही भाजी एकदा हलवून घेऊयात. घेवडा खूप कोवळा असल्यामुळे हा वाफेवरती शिजलाय. जर घेवडा जराशी जाड असेल तर एकदम चमचाभर पाण्याचा हपका इथे मारावा. आता यावरती झाकण ठेवूयात. दोन मिनिटांनी यावरील झाकण काढूयात आणि ही भाजी आता हलवून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे.
ही भाजी चपातीसोबत, ज्वारीची भाकर किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. यातील घेवड्याची शेंग शिजली की नाही हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली शेंग शिजलेली आहे. घेवड्याच्या शेंगा जर अगोदर साफ करून ठेवल्या तर अगदीच नऊ ते दहा मिनिटात ही भाजी बनवता येते. त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी ही भाजी तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.